गुड मॉर्निंग गाईस, आज तारीख आहे 26 जानेवारी. सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी पाटीलवाडी येथे सत्यनारायणची महापूजा आयोजित करण्यात आली आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता पूजा सुरू आहे आणि इथे स्पीकरमध्ये आवाज सुद्धा येतोय आणि त्याच्याच बाजूला प्रसाद सुद्धा बनवला जातोय. मी संध्याकाळपर्यंतची पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे, सो ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा.
पहिले तूप टाकलं आहे, गावरान तूप आहे गाईचं, त्याच्यानंतर रवा टाकला आहे, त्याच्यानंतर मनुका टाकतील आणि जे आपले चारवडा असतात, बदाम पिस्ता असतात ते जाईल, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध जाईल, मग त्याच्यानंतर हा सत्यनारायण पूजा प्रसाद बनेल. पण तो रवा चांगला असा ब्राउनी झाला पाहिजे, तेव्हा तो रवा टेस्टी येतो.
आता हे बदाम टाकत आहे, वेलची पावडर टाकायची नंतर आणि मिक्सर पण कसं भारी एकदम.
इथे लहान मुलं बसलेत. डान्स कधी आहे तुमचा?
उद्या आहे.
उद्या झाली प्रॅक्टिस?
हो झाली.
हा झाला एक प्रसाद. अजून एक प्रसाद जो आहे त्याचे पॅकेट्स भरणं सुरू आहे, ते ह्या रूममध्ये चालू आहे. ही रूम तुम्हाला माहिती असेल, इथे मी आधी राहायचो. हे बघा आतमध्ये चौघ जण बसले प्रसाद भरण्यासाठी. काय दादू, कसं वाटतंय? एकदम पहिलं वर्ष आहे तुझं.
एकदम चांगलं वाटतंय. कामं करायला पाहिजे सगळ्यांनी, आला पाहिजे, मदत करायला पाहिजे सगळ्यांनी, आपलंच काम आहे.
50 ओके, एकदम ओके. काम चांगलं झालं पाहिजे, पूजा चांगली झाली पाहिजे.
रवा ब्राऊन भाजून झाल्यानंतर आपल्याला याच्यात दूध टाकायचं आहे.
दूध टाकताच यात साखर ॲड करण्यात आली आणि नंतर वेलची पावडर टाकून शिऱ्याला फायनल टच देण्यात आला आणि बघताच आपला शिरा म्हणजेच प्रसाद तयार झाला.
दरवर्षी ह्या ठिकाणी डान्स केला जातो, पण यावर्षी स्टेज लावण्यात आला आहे, कारण की वैभवदादाची मुलगी जी आहे भारवी, तिचा आज बर्थडे सुद्धा आहे. सो बर्थडे सेलिब्रेशन होणार आहे, म्हणून हा स्टेज यावर्षी बांधण्यात आला आहे. चला आता मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतो आम्ही काय काय केलं आहे. इथे नवीन बोर्ड लावण्यात आला आहे, शिवगर्जना सेवा संस्था. आरती सुरू झाली आहे. मी सध्या सरकारी भंडारमध्ये आलो होतो भारवीसाठी गिफ्ट घ्यायला. सो आता हे पॅक करूया आणि मग जाऊया पाटीलवाडीमध्ये. मी गिफ्ट रॅप करून आणलंय. चला आता निघूयात पाटीलवाडीसाठी. आणि घाम बघा, मला खूप घाईघाईत आलोय. चला मी आलोय पाटीलवाडीमध्ये आणि माझ्यासोबत आहे कोरिओग्राफर. याने सगळे डान्स जेवढे पण शिकवलेत याने शिकवले. काय मग काय तयारी केली डान्सची?
आम्ही डान्सची एवढी खास तयारी करायला आम्हाला जमलं नाही, पण आम्ही ट्राय केलंय. कसं की ऑफिसमधून वगैरे येतात सगळेजण, अंकिता माझ्यासोबत असते, तर आम्ही येऊन जेवढं जमलं तेवढं केलंय. उद्या कळेलच आपल्याला काय तयारी झाली आणि काय नाही, पोरांनी कसं केलंय. तशी पोरांनी मेहनत तर केली आहे आणि आपणही आपलं पूर्णपणे प्रयत्न केलाय की सगळे असं नीट करावेत म्हणून.
काय रे, कुठे होतास?
मी आज कामावर गेलेलो आणि त्यानंतर मित्राचं लग्न पण होतं, लग्न अटेंड केलं. लग्नानंतर पूजेचं सामान वगैरे, पूजाचं जे काम करत होते त्या टायमाला मी नव्हतो, पण वाइंड अप करताना मी नक्की असेल.
हे बघा इथे सगळे महिला मंडळ जे आहेत ते बसलेत.
शिवसेनेचे आमच्या शाखेतले शाखा प्रमुख सौ छाया सुतार आहेत, त्यांना आम्ही काही प्रश्न विचारणार आहेत.
असंच आमचं मंडळ व्यवस्थित आहे, चांगलं आहे. असंच पुढं तरुण मुलांनी आता पुढं होऊन सगळं करा, असंच याचा आनंद आहे माझा.
हे आमच्या मंडळातले एक सभासद आहेत, ते पण आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करणार आहेत, त्यांच्याकडून पण आपण ऐकून घेऊया.
आमचं मंडळ खूप छान आहे आणि वर्षभर इकडे तिकडे जरी राहिले तरी पूजेच्या वेळेला सर्व सर्व एकत्र येऊन सगळे एकजुटीने काम करतात. लहान मुलं, मोठे माणसं सगळे एका घरातले असल्यासारखे वागतेत, चांगले राहतेत, म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटतं.
आमच्या लाडक्या वहिनींना मी प्रश्न करतोय की त्यांनी पण आम्हाला काहीतरी मंडळाबद्दल चांगल्या गोष्टी सांगाव्यात किंवा थोडंसं गायडन्स द्यावा.
आमचं मंडळ खूप भारी आहे आणि सगळे इथं कार्यक्रम व्यवस्थित छान पद्धतीने होतात, खूप मजा येते.
खूप छान कार्यक्रम करत असतो आम्ही आणि सगळेजण छान सपोर्ट करतात आम्हाला. आणि आमचा सौरभ दादालाच आमचे व्हिडिओ व्हायरल करत राहतो.
आज तुझ्या मुलीचा बर्थडे, कसं वाटतं?
एकदम मस्त, छान. पाटीलवाडीसाठी खूप काय केले, आता तुम्हाला पुढे दिसणं बघण्यात येईल सगळं व्यवस्थित एकदम.
चला, फायनली बर्थडे सेलिब्रेशन झालंय. हे जे आहे डान्स कोरिओग्राफर आहे, जिने की यावर्षी डान्स शिकवलेत. यावर्षी मला इतका टाइम मिळाला नाही. खूप छान काम केलंय.
फाउंडेशन आहे, फाउंडेशन.
कसा वाटला एक्सपिरियन्स, कसा वाटला लहान मुलांसोबत?
खूप कोणच ऐकत नाही, पण ठीक आहे, आम्ही आमचे प्रयत्न केले.
राहून आता 7-8 वर्ष पूर्ण झाल्यात मला. तर आमच्या इथे एवढे प्रोग्राम चांगले होतात, एवढे की सगळे एकत्र येऊन सगळे कार्यक्रमाची शोभा वाढवतात.
हॅलो गाईस,
याला बेटा हा आहे अर्जुन, जो की आता यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ शूट करतो आणि टाकतो आणि खूप भारी टाकतो हा व्हिडिओ. तुझं नाव सांग.
माझं नाव अर्जुन आहे आणि माझ्या चॅनलचं नाव ओपी अर्जुन ब्लॉग आहे.
ओके, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, सो जाऊन सबस्क्राईब करा आणि याला नेहमी बघा, कारण की हा भारी भारी बोलतो. फक्त एका टेकमध्ये हा पूर्ण गोष्ट तुम्हाला सांगून देतो, म्हणजे हॉरर व्हिडिओज वगैरे हा शूट करतो. काय काय करतोस व्हिडिओमध्ये?
मी हॉरर, कॉमेडी सगळं करतो.
आता लाल कलरची वस्तू आणायची आहे. 3 2 1 गो.
हा लाल कलर आहे.
वस्तू आहे काय ती?
वस्तू पाहिजे, वस्तू.
वस्तू पाहिजे, वस्तू.
वस्तू लाल कलरची. हा लाल कलर नाही, ब्राऊन कलर आहे. हा
ऑरेंज ऑरेंज. कोणालाही बोलवेल, त्यांनी जर येऊन इथे छान असं गाणं बोललं किंवा गाणं गाऊन दाखवलं तर लोकांना सांगणार की कोणाचं गाणं त्यांना आवडलंय, तो विनर असणार. ठीक आहे. निधी आपल्याला गाणं बोलणार आहे, ऐका.
ही आमची प्रार्थना, हे आमची मागणे, माणसाशी माणसाचे माणसाचे वागणे, ही आमची प्रार्थना.
छोटा बच्चा जान के ना कोई आंख दिखाना रे, टिकी टिकी डम डम, टिकी टिकी डम डम.
शालू गेली, शांता गेली आणि भारती आली. शालू गेली, शांता गेली, भारती आली. आता कुणाचं नाव रे?
चला, जेवणाची तयारी सुरू झाली आहे आणि मागे इथे स्टेज असल्यामुळे फोटोशूट करतायत सगळे लोक. आणि माझ्या मागे बघताय तुम्ही, इथे सगळे जेवायला बसलेत.
आणि काय सुद्धा डान्स सुद्धा आहे, तर तुम्ही ते सुद्धा एन्जॉय करा.
मम्मी पण बसले आहे मस्त, आज रेडी झाले. सगळेजण जेवणासाठी बसले आहेत आणि आपण यांना विचारूया जेवण कसं झालंय. सगळ्यात आधी लहान मुलांना विचारूया कसं झालं जेवण?
खूप छान झालंय.
काय काय होतं जेवणात?
सॅलड, पुलाव होता आणि छोल्याची भाजी, गुलाबजामुन, पुरणपोळी.
इथे आपली यंग मंडळी बसली आहे, उभी आहे, त्यांना पण विचारूया की आजचा प्रोग्राम कसा वाटला.
आजचा प्रोग्राम आम्हाला एकदम मस्त वाटला, मजा आली, लहान पोरांनी पण मजा केली आणि आम्ही पण एन्जॉय केलं.
आणि हे दादा नवीन आले खूप दिवसांनी, कसं वाटतंय?
छान, लहान मुलांचा सहभाग या ॲक्टिव्हिटी असल्या पाहिजेत आजच्या काळात. मोबाईलवरती किती दिवस वेळ काढणार.
आपल्या वाडीमध्ये सगळ्यात जास्त सहकार्य असणारे व्यक्तिमत्व म्हणजे आपले नाना, जे की प्रत्येक फंक्शनमध्ये कार्यरत असतात आणि सगळ्यात पुढे सहभागी घेतात. नाना, कसं वाटतं तुम्हाला ही तयारी बघून?
एकदम आनंदी सोहळा वाटतोय आणि सर्वांनी एक सहकार्याने सर्वांच्या आपला कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीने होतोय. खूप आनंद होतोय मनाला. लहान बालगोपाळांपासून मोठोर मंडळांपर्यंत चांगले प्रतिसाद देत आहेत आणि एकोप्याने काम करतात.
यांचा सगळ्यात मोठा हातभार असतो आम्हाला समजवण्यामध्ये. आता यंग पिढी जी आहे त्यांनाही सांगत असतात की बाबा हे काम करायचं, असं करायचं, कारण की यांना सगळ्यात जास्त एक्सपिरियन्स आहे की मंडप तयार करणं किंवा लायटिंग लावणं, या सगळ्या गोष्टी यांना जास्त माहिती आहेत आणि तेच आम्हाला ते सांगत असतात. शिवगर्जना चाळ आहे, त्याचे अध्यक्ष आहेत.
गेल्या 27 वर्षापासून मी अध्यक्ष आहे. या मुलांना सांगतोय मी का तुम्ही पुढं व्हा, आम्ही तुमच्या मागं आहेत. हे घेत नाहीत, आम्हालाच पुढं करतो. हे बघा नाना आहेत, हे नाना आहेत, मी आहे.
अरे घेतात, चांगला आहे असं प्रोत्साहन दे बाळा, सर्व करतात.
आमचं वय झालं ना आता, समजलं. नानांचं झालं 56, माझं झालं 54, संतोष पाटोळे 52. कार्याला एक नंबर हात लावतात, पण त्यांना ते ज्ञान नाही भेटत ना. ते माझं कोण कसं कसं आहे, कोण कसं कसं नाही.
ते सुगंधाई बसल्यात, ज्या की प्रसाद वाटण्याचं काम करतात इथे. बराच वेळ झाला.
काय सांगू का अजून? काय सांगू?
सांगा, काही बोला.
काय सांगू? मगातपासून इथेच बसले बाबा. हळदी कुंकवाने पूर्ण राड केलाय माणसानी.
अरे
मेकअप जातो म्हणून हळदी कुंकवाला कोण बसत नाही.
हा, बरोबर.
मेकअप खराब होईल ना त्यांचा. बसल्या तरी पटकन उठून जातात.
तुम्ही यांचं कपाळ बघाल, जे की पूर्ण भरलाय.
हा बघ, आता तरी पुसून काढलंय मी.
<laughs> पोरगी इथे उभी आहे, पोरीचा मेकअप बघा.
अरे मेकअप काय
कार्तिकीची मम्मी एक उखाणा घेत आहेत, म्हणजे नाव घेत आहेत.
मी सत्यनारायणच्या पूजेच्या निमित्ताने प्रवीण रावांचे नाव घेणार आहेत. कणकण कुदळी मनमन माती, चितारला भीती उभारले काम, सासूबाईच्या पोटी जन्मले राम, राम नाही म्हटलं नाव नाही घेतलं, 32 सुपाऱ्या 32 पाने, यांना चुना लावू कशी, सभेमध्ये वाकू कशी, सब सभेची बहीण भावाची, लेक बोबाट्यांची सून टक्क्यांची, टक्क्यांच्या घरी काय काय परी, आईबापांनी लेक मुलगी दिली प्रवीण शेठच्या गुणाने.
वा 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 वा. सुगंधाई पण नाव घेत आहेत.
आता मी कोणतं नाव घेऊ?
घ्या, नवऱ्याबद्दल बोला.
नवऱ्याबद्दल. हा, नदीच्या पल्ल्याड कासरणीचं घर, सासूबाई म्हणते बांगड्या भर, ननंदबाई म्हणते थोड्याच भर. अहो म्हणतात काय भरायचं ते भर, पण माझ्या जीवावर हौस कर, मौज कर.
पूर्व पश्चिम उत्तर दिशा आहे चार, प्रवीण शेठचे नाव घेते सत्यनारायणाच्या पूजेच्या निमित्ताने छान.
मी माझ्या मुलांचं नाव घेणार आहे. लिहायचं होतं खूप, पण पेनाची संपली शाई. बाबूराव पाटीलचं नाव घेते, मनोज सचिनची आई.
वा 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 वा.
कुंकू लावते ठासून, हळद लावते खुसून, प्रवीण शेठचे नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या निमित्ताने रुसून.
इथे नाव घेण्याचं कॉम्पिटिशन सुरू आहे, एका मागे एक नाव घेणं सुरू आहे. बोला.
कमळावर बसली लक्ष्मी, मोरावर बसली सरस्वती, बाबूराव पाटलांचं नाव घेते, मी आहे त्यांची सौभाग्यवती.
सौभाग्याचा अलंकार म्हणजे हळदी कुंकू, कुंकू चुडे, मंगळसूत्र चुडे, रविकांत रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या पुढे.
झाड झांबड झिंगा असतो. झाड झांबड झिंगा म्हणजे एक ते गुंचाचं झाड असतं, गुंचाचं झाड वरती काळं असतं, खाली लाल असतं. माझी बायको लाल, मी काळा आहे.
वा, काय याचा अर्थ काय?
अर्थ म्हणजे हे एकच
ज्याच्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेशन आज झालंय.
जसं मी बोललो होतो तुम्हाला बॅक टू बॅक बघायला भेटेल, तुम्हाला बघायला भेटेल आपलं सौरभच्या चॅनलवरती. तर तुम्ही आता बघा आणि त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
इथे गुड्डी दिदी बसले, जे की खास कल्याणवरून आलेत. कसं वाटतं आज येऊन आणि प्रोग्राम बघून?
एकदम छान वाटतंय. बऱ्याच वर्षाने मी पूजेला आलेली आहे. पहिला आम्ही खूप मजा करायचो, डान्स करायचो. आता खूप वर्षाने, म्हणजे लग्न झालं एकदा आली होती, पण त्याच्याने बऱ्याच वर्षाने भारवीच्या बर्थडेमुळे आम्हाला पूजेला यायला भेटलं. मला खूप खूप छान वाटतंय.
बघूया काय नाव घेते.
भारवीच्या बड्डेला मस्त होता केकवाला, भारवीच्या बड्डेला मस्त होता केकवाला. गायत्रीचं नाव घेतो मी झुकेगा नहीं साला.
तुळशीला टाकते पळी पळी पाणी, आधी होती आई वडिलांची तानी, आता झाली योगेशरावांची राणी.
ह्या रूममध्ये जेवणाच्या सगळ्या गोष्टी ठेवल्या आहेत, जसं की राईस आहे, इथे भाजी आहे, केकचं सामान आहे, पुरणपोळी आहे, गुलाबजामुन आहे, अशा बऱ्याच गोष्टी इथे आयोजित करण्यात आल्या आहेत.
सध्या रात्रीचे 3 वाजायला आलेत आणि आम्ही अजून पाटीलवाडीमध्येच आहे. आम्ही हाऊजी खेळत होतो. सो आता पूर्ण प्रोग्राम झाला आहे. उद्या आपण डान्स ठेवले, तो डान्स 7:30-8 वाजेपर्यंत आपण स्टार्ट करणार आहोत. सध्या तरी मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.